नमस्कार, मी आपली आवडमधनं योगिनी फडके. आज जी भाजी दाखवणार आहे मी ही याला तांदूळका म्हणतात, कोणी चवळीची भाजी म्हणतात. खूप सुंदर लागते ही आणि ही पालेभाजी आहे, सो मुलं पण आवडीने खातात. मी याला ही खूप कवळी आणि खूप छान मिळाली होती, सो मी देठांमध्ये जीवनसत्व असतं म्हणून ही भाजी मी थोडीशी देठं ठेवून करणार आहे. आणि तुम्हाला जर देठं नको असतील तर तुम्ही चिरून केलीत तरी छान होते. तर या रेसिपीला आपण लगेच सुरुवात पण करूयात आणि त्याच्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ते लगेच दाखवते. आपल्याला जी तांदूळक्याची आपण पालेभाजी करणार आहोत तर त्याच्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ते मी इथं घेतलेलं आहे. तर त्याच्यासाठी मी तीन कांदे घेतलेले आहेत. कांद्यामुळं काय होतं, तांदूळका कधी कधी उग्र असतं उन्हाळ्यामध्ये, तर ती कांद्यामुळे छान लागते. आणि लसूण घेतलेला आहे दोन चमचे. त्याच्यानंतर मी दोन चमचे हिरवी मिरची घेतलेली आहे बारीक करून, कारण तुकडे लक्षात येत नाही कधी कधी पानांमध्ये आणि अख्खे खाल्ले जातात, सो क्रश केलेले आहेत. तेल घेतलेलं आहे साधारणतः दोन पळी आपल्या स्टीलच्या छोट्या. मोहरी घेतलेली आहे फोडणीसाठी, हिंग एक चमचा, एक चमचा हळद आणि मीठ. बस एवढ्या साहित्यामध्ये आपण सुरू करणार आहे. आणि वेळ न घालवता लगेच दाखवती आहे. हे पहा, मी कढईसुद्धा तापायला ठेवलेली आहे. सो कढई छान तापलेली पण आहे. आपण लगेच तेल घालून घेऊयात. पालेभाजी आहे सो जास्त तेलाची आवश्यकता नाही. तेल तापलं की आपण लगेच मोहरी घालूया. तेल छान तापलेलं आहे, सो आपण मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी तडतडली की आपण लगेच मिरची लसूण घालून घेणार आहोत आणि त्याच्यावर हिंग आणि हळद. हे पहा, आपण आता लसूण घालून घेऊयात. गॅस थोडासा बारीक करेल. आणि लसूण घातल्यानंतर आपण कांदा घालूयात, कारण मग मिरची काय होतं, मिरचीचा थोडा खकाणा उडू शकतो, बारीक केलेली आहे म्हणून. थोडा लसूण क्रिस्पी होऊ दिला मी मुद्दाम, कारण छान लागतो तो. आणि साधारणतः एक कप कांदा घेतला होता, पण याला थोडा जास्त लागतो, सो मी अजून अर्धा कप घालती आहे. छान लागतो तो, कांद्यामुळे भाजी जास्त छान लागते. आणि तुम्ही नुसती करू शकता, ज्यांना कांदा लसूण सारखं प्रत्येक भाजीत नको असेल ना तर त्यांनी हिरवी मिरची दाण्याचा कूट घालून सुद्धा ही भाजी करू शकतात. पण मला उन्हाळ्यामध्ये जेव्हा पालेभाज्या उग्र स्वरूपात येतात ना तेव्हा मला कांदा लसूणचा वापर करायला आवडतो, म्हणून मी करते. आणि कांदा कसा रोजच्या जेवणात असावा असं पण म्हणतात, आता पहिल्यासारखे दिवस पण राहिलेले नाहीत. सो कांदा लसूण खाल्ल्यानंतर जे व्हेजिटेरियन आहेत त्यांची इम्युनिटी वाढायला मदत होईल, लसणाने बी पी वाढेल, कांद्याने उष्णता कमी होते. आता पहिली मिरची घालून घेऊयात आता ह्याच्यावर.
आणि असा तर रोज आपण लसूण घालून फक्त भाजीच खाऊ शकतो, बाकी लसणाचा वापर आपल्या जेवणामध्ये कमी होतो. नॉनव्हेज जे खातात तर त्यांच्या ह्याच्यात कांदा लसूण भरपूर जातो, त्याच्यामुळं ते बी ट्वेल्व वगैरे त्यांचं व्यवस्थित असतं. पण आपण व्हेजिटेरियन लोकांनी काय करायचं ना, मग त्या केसमध्ये आपण लसूण आणि कांदा खाऊच शकतो म्हणून खायचा. जेव्हा सणवार असते तेव्हा आपण अवॉइड करतो, पण सणवार नसताना आपण हे करू शकतो. आता कांदा शिजायला थोडंसं मीठ घालून घेऊयात आणि हिंग घालूयात. आणि छान कांदा गुलाबी सर होईपर्यंत परतून घ्यायचं. हे पहा, कांदा मस्त मऊ झालाय, छान शिजलाय. आता यावेळेला आपण याच्यात हळद घालून घ्यायची आहे आणि छान एकसारखी ढवळून घेऊया हळद. मीच रेसिपी करत आहे त्याच्यामुळे <laughs> आता नाही आहे कोणी हेल्पिंगला, सो कॅमेरा हलला तर सॉरी. हे पहा, छान हळद वगैरे घालून फ्राय झालेलं आहे. आता आपण लगेच पालेभाजी टाकून घेऊयात. आणि ही इतकी कवळी आहे की साधारणतः एक पाच ते सात मिनिटात ही भाजी शिजून तयार होईल. हे पहा, भाजी मी घातली आहे कांद्यावरती आणि छान परतून घेतलेली आहे. तर ह्याचा हिरवेपणा आणि म्हणजे मला याचा कलर बदलायचा नाही आहे, सो मी प्रयत्न करणार आहे. तर मी त्या केसमध्ये ह्याच्यावरती झाकण न ठेवताही शिजवणार आहे. मीठ घातलेलं आहे, सो एक पाच सात मिनिटात त्याला छान पाणी सुटेल आणि ती छान शिजेल. सो आपण शिजल्यानंतर मी ती सर्व करून दाखवते. या मोठ्या मोठ्या काड्या दिसत आहेत, पण याच्यात खरं जीवनसत्व असतं, सो त्याच्यासाठी मी या ठेवलेल्या आहेत, कारण ही खरंच खूप कवळी आणि सुंदर मिळाली होती भाजी. अदरवाईज ही चिरून तुम्ही खाऊच शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर ती झाल्यानंतर मी तुम्हाला ती दाखवते. हे पहा, भाजी मस्त शिजलेली आहे आणि हिरवीगार पण राहिलेली आहे. तर याच्यामध्ये अजून एक साहित्य टाकायचं होतं मला, पण मी घाईत होते आणि एकटीच असल्यामुळे राहिलं. तर याच्यामध्ये ना साधारणतः दोन चमचे फक्त दाण्याचा कूट घाला, आणखीन छान लागेल भाजी. आणि आता फायनली भाजी रेडी झालेली आहे, गरम गरम जेवायला बसणार होता आम्ही. सो रेसिपी कशी वाटली नक्की कळवा कमेंट्समध्ये, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्डही करा. हे पहा, मी हार्डली दोन चमचे दाण्याचा कूट घालून घेतलेला आहे आणि छान ढवळते आणि आता सर्व करून दाखवते. हे पहा, फायनली भाजी रेडी झालेली आहे. सो नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.